प्रशांत भाऊ गौरकर यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना Digras तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र नवनिर्माण सेना Digras तालुका व शहर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Prashant Gaurkar यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या Digras तालुका अध्यक्षपदी नियुक्ती. दिग्रसचे युवा नेते प्रशांत गौरकर यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या Digras तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार तसेच मनसेचे नेते राजू उंबरकर, राज्य उपाध्यक्ष आनंदभाऊ यंबडवार यांच्या मार्गदर्शनानुसार प्रशांत गौरकर यांची Digras तालुका अध्यक्ष या पदावर नियुक्ती करण्यात येत असल्याचे देवा शिवराम वार, यवतमाळ जिल्हा मनसे अध्यक्ष यांनी प्रशांत गौरकर यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. यवतमाळ जिल्हाध्यक्ष देवा शिवराम वार व अनिल आमदापुरे, जिल्हा उपाध्यक्ष गजानन खांदवे, शहर अध्यक्ष उमेश जाधव यांच्या हस्ते प्रशांत गौरकर यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.